मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं एक आदत एक बैल मैदान मित्रांनो अंगापूर वंदन या ठिकाणी पार पडलं. आणि मित्रांनो, फायनलच्या फेऱ्यामध्ये बकासूरची गाडी मित्रांनो सेमीफायनल 3मध्ये सामना निकाल घेऊन मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली होती, आपण पाहिलं असेल. आणि तुम्हाला माहीतच आहे, गाडी जर सेमीफायनलला सामना झाले तर दोन गाड्या मित्रांनो पळू शकत नाहीत. दोन्ही गाड्यांमध्ये संगनमत करून किंवा संगनमत होत नसेल तर चिठ्ठी टाकून एकच गाडी फायनलला पळवली जाते, हे नियम आहे, आपल्याला माहीत आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो बकासूरची गाडी ही फायनलला पळणार असं मित्रांनो सांगण्यात आलेलं होतं. त्यानुसार मित्रांनो बकासूरची गाडी फायनलला पळण्यासाठी देखील गेली होती आणि तुम्ही पाहिलं असेल फायनलच्या सर्व गाड्या खाली गेल्या तरी बकासूरची गाडी मित्रांनो खाली आलेली नव्हती. उशिरा गाडी मित्रांनो खाली गेली. त्याचबरोबर खाली गेल्यानंतर मित्रांनो बाकीच्या गाड्या सुटल्या, परंतु बकासूरची गाडी मित्रांनो फायनलला पळालेली नाही आहे. तर त्याबाबत मित्रांनो अशी अपडेट मिळाली आहे की संगनमत मित्रांनो त्यांच्यामध्ये झालं नाही. बकासूर हा 100% पळणार होता, परंतु बकासूरबरोबर दुसरा नंदी किंवा दुसरा आदत कोण कोण पळणार याच्यामध्ये मित्रांनो त्यांचं संगनमत होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे वेळ गेला आणि त्या वेळामध्ये मित्रांनो त्या ठिकाणी बकासूरची गाडी पळालेली नाही आणि फायनलला बकासूर पळू शकला नाही मित्रांनो. अशा पद्धतीचे मित्रांनो फायनल झालेलं आहे आणि त्याच्यामुळे बकासूरच्या गाडीला उत्तेजनार्थ 9 नंबरचा क्रमांक मित्रांनो कमिटीनं दिलेला आहे. धन्यवाद.